अ,
ब्रेकअप झाला.
माणसं माणसं म्हणजे पुरुष, कारण की माणसामध्ये
नमस्कार मंडळी, मी आज पुण्यामध्ये गुडलक चौकामध्ये आणि दोन हजार तेवीस संपत संपलेलंच आहे. अवघ्या दोनच दिवसामध्ये आपण दोन हजार चोवीस मध्ये पदार्पण करणार आहोत. तर हे झालं इंग्रजी नवीन वर्ष. तर आज मराठी बांधवांना विचारणार आहोत की मराठी नववर्ष कधी असते आणि मराठी महिने किती आहेत.
दोन हजार तेवीस मधली तुमच्या आयुष्यातील एक चांगली घटना कोणती घडली?
अ, आम- मला कॉलेज भेटलं एम बी एचं.
तुझ्या आयुष्यात
ज्या कॉलेजमध्ये आम्ही सोबत आहे.
कॉमन घटना झाली मग हे चांगली तुमच्यासाठी काय?
जॉब जॉब
पास आउट झालोय.
पासआउट झालं इंजिनिअरिंग का?
इंजिनिअरिंग पास आउट झालो.
अरे वाटलंच, मी पण इंजिनिअरिंग पास आउट, पण इंजिनिअरिंग सोडून आता युट्यूब करतोय.
मी पण हळूच.
आमच्या फील्ड मध्ये येतोय तू. अरे वा, कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन. ठीक आहे, वाईट घटना कोणती वाटते?
ब्रेकअप झाला.
वाईट कुठं मग चांगलं झालं ना ते.
ती नाही, ती ऍक्च्युली चांगली घटना आहे. वाईट आहे, पर्सनल आहे थोडी.
ठीक आहे, ओके. तुमची
वाईट घटना
वाईट म्हणजे असं स्पेसिफिकली वाईट नाही, थोडं
नाही, दोन हजार तेवीसच आमच्यासाठी वाईट गेलं दोघींसाठी.
हे अख्खं अख्खं वाईट गेलं, अख्खं पूर्ण वर्ष लाईफ जिंदगी झंड हो गई.
पूर्ण वर्ष तुम्ही त्याच्यात.
बकवास.
ठीक आहे, मग काही अशा गोष्टी दोन हजार तेवीस मधल्या ते तुम्ही पूर्णपणे चेंज करणार आणि चोवीस मध्ये त्याचं हे करणार.
कॉन्फिडन्स आणेल स्वतःमध्ये, कम्युनिकेशन वगैरे वाढवेल. Yes.
Me first of all माणसं ओळखायला शिकेल, कारण की माणसं कसं कधी फसून जातील सांगता येत नाही आणि एकदम अं, मुलगी असल्यामुळे एकदम त्यांना असं इनोसंट वगैरे वाटतं. सो स्वतःला स्ट्रॉंग बनवायचं एवढंच.
माणसं माणसं म्हणजे पुरुष, कारण की माणसामध्ये
ऍक्च्युली हो, ऍक्च्युली हो,
माणसं माणसं बदलतील शक्यता कमी आहे, पण ठीक आहे, प्रयत्न चालू असू.
ओळखायला तर शिकू शकतो ना.
ओके, मुलींना ओळखायला शिकवा कोणतरी आम्हाला.
मुली जाम भारी असतात.
माणसां
माणसं चांगली राहिली तर मुली चांगल्याच राहतात ना. माणसं वाकडत गेली तर मुली वाकडत शिरतात.
मुलं मुलं घाण करतात, मुलं घाण करतात.
मुलं घाण करतात.
आता थ्री वर्सेस वन मेजॉरिटी, त्याच्यामुळे हे मायनॉरिटी मध्ये आहे, आम्ही शांत आहे आता.
काहीच नाही बोलणार. No comments, no comments.
ठीक आहे, तुझी काय गोट- चांगली तर घटना हेच का, पास आउट झाला?
Pass out झालो. येस.
ठीक आहे, वाईट घटना काय? इंजिनिअरिंग पास आउट झाला.
नाही, कॉलेज सुटलं, कॉलेजची मजा, सगळे सगळे फ्रेंड्स वगैरे गेले, इकडे तिकडे झाले सगळे कोणी आम्ही आज एक वर्षाने भेटलो आम्ही आज.
इनफॅक्ट आम्हीच वन इयरनी भेटतोय, आम्हीच वन इयरनी भेटतोय.
आणि मग कॉलेजचे सगळे जो ग्रुप होता सगळा तो तुटलाच असं समजा. आता भेटायला कोणी नाही सध्या, म्हणजे लाईक जो बॉन्ड होता जो आता लूज झालाय.
चल, हे तर होतच राहत आता, मोठे झाल्यानंतर आपले आपले वय.
हा, ते वय जसं होईल तसं मूव्ह ऑन करावं लागतं.
कोणती घटना तू म्हणजे काय तू दोन हजार चोवीस मध्ये तुझ्यामध्ये बदल करू पाहतोस?
मी पूर्ण मला चेंज करायचं बघतोय, लाईक थोडंसं सोशली जास्त राहायचं, अं, एकटं एकटं नाही राहायचं आणि फोनमध्ये थोडं कमी राहायचं, माणसात जास्त राहायचं.
ओके, तुझ्या तू काय चेंज करणार दोन हजार चोवीस मध्ये? काय ऑलरेडी परफेक्ट आहेस?
परफेक्ट नाही आहे, परफेक्ट तर कोणच नसतं. So I try to friends वगैरे मध्ये जास्त राहायचं, एन्जॉय करायचं, बस.
तेवीस मध्ये एन्जॉय नाही केलं, फ्रेंड्स नव्हते का?
म्हणजे होते, बट जास्त भेटणं वगैरे नाही झालं.
मराठी नवीन वर्ष कोणत्या दिवशी असते?
चैत्र पाडवा, गुढीपाडवा.
तारीख?
तारीख नसते, चैत्र प्रतिपदा.
ठीक आहे, यांचं नॉलेज मराठीचं नॉलेज माझ्यापेक्षा जास्त दिसतंय. ठीक आहे, काय अडचण नाही. ठीक आहे, दोन हजार तेवीस एक वर्ष संपलंय जवळपास, तर तुमच्या आयुष्यातील दोन हजार तेवीस मधली एक चांगली घटना कोणती होती?
आम्ही चौघी एका ठिकाणी उभ्या. आम्ही चौघी एका ठिकाणी उभ्या.
खूप
खूप वर्षांनी भेट झाली आमची.
पूर्ण वर्षामध्ये हीच चांगली घटना तुमच्यासाठी.
चालेल.
तिघींसाठी सेम.
चौघींसाठी.
ए, चौघी सांग.
माझी तर दोन हजार सोळा नंतर पहिल्यांदा भेट झाली आहे.
चांगली घटना कोणती होती वैयक्तिक आयुष्यामध्ये दोन हजार तेवीस?
माझं लग्न.
Congrats, congratulation.
Thank you.
ही चांगलीच घटना होती का वाईट घटना आहे?
चांगलीच होती.
समोर नवरा पण आहे.
अरे त्यांना विचारायला पाहिजे चांगली घटना होती का वाईट घटना होती. ठीक आहे, चला चांगली सांगितली. आता वाईट घटना कोणती वाटते तुम्हाला वैयक्तिक आयुष्यामध्ये?
वाईट असं काही नाही.
सगळ्यात छान अनुभव आहे.
सगळ्यात छान.
सगळ्यात छान.
कॅमेरा आहे म्हणून सांगता का फक्त छान आहे म्हणून?
आता काय सांगणार आहे, वाईट असं काही
वाईट आठवतच नाहीये.
अच्छा, ठीक आहे. मग अं, तुमचा काय प्लॅन आहे थर्टी फर्स्टला?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. थर्टी फर्स्ट आम्ही मोस्टली सेलिब्रेटच नाही करत ऍक्च्युली.
नाही, मग- हा, चौघी पण सेलिब्रेट नाही करत आम्ही.
चौघी पण.
आणि सांगून टाकू का आम्ही काय आपण कशाचे कार्यकर्ता होतो?
सांगा सांगा, काय अडचण नाही.
काही नाही, काही नाही. नाही, आम्ही करतच नाही मोस्टली घरी.
आम्ही सेलिब्रेशन करत नाही.
असं कसं असतं, वीस तर पाठवणार असतील कोणाला तर status.
काय म्हणजे असं काही हॅपनिंग असं होतच नसतं, सेम दिवसासारखा दिवस असतो.
फक्त की तारीख बदलते आणि दोन हजार तेवीस कट करून चोवीस.
चोवीस, ते पण खूप दिवसानंतर होतं, तेवीस कट करून चोवीस.
तेवीस संपलंच आहे, तर दोन हजार तेवीस मधील तुमच्या आयुष्यातील चांगली घटना कोणती घडली, काय वाटतं?
एक चांगला जॉब मिळाला नवीन, सो जो खूप वर्षापासून हवा होता. सो हॅपी अबाउट that की स्टेबल जॉब मिळाला.
स्टेबल जॉब मिळाला. तुझी काय होती?
घटना तर अशी नाही सांगू शकत.
दोन हजार तेवीस मध्ये काय चांगली घटना घडली तुमच्या आयुष्यामध्ये? कसं होतं दोन हजार तेवीस?
मस्त, खूप मस्त.
काय केलं ऑल इयर?
स्टडिंग.
मराठी में बोल.
ओ अभ्यास.
अभ्यास केला, ही चांगली घटना होती?
नाही, चांगली नाही होती, केलं पण या.
म्हणून चांगली.
आणि अ, आणि न्यू नवीन माणसाला भेटायला छान वाटतं.
नवीन माणसाला.
हो.
ठीक आहे. दोन हजार तेवीस मध्ये बेसिकली आपने नए लोगों से
या, एक्झॅक्टली.
आप तुमचं काय होतं दोन हजार?
मेरे को ट्वेंटी ट्वेंटी थ्री में I met this people. मी ह्या लोकांना भेटली ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये, हे माझ्यासाठी बेस्ट होतं.
काय दुसरं काहीच नाही झालं?
अजून हेच भेटले माझ्यासाठी, तेच बेस्ट आहे.
वाईट घटना कोणती होती?
वाईट अजून झाली नाही.
ऑल इयर मध्ये काय लागतंय तुम्हाला, काय वाटतं?
मी बसमध्ये उलटी पडले.
बसमध्ये उलटी पडली? खरंच?
हो, म्हणजे मी अ, बसमध्ये होते आणि मी असं सीट पकडली नव्हती आणि ड्रायव्हरने असं ब्रेक मारला आणि मी कोलांटी उडी मारून पुढे पडलेले आणि मग मी एम्बॅरेस झाले, मी हसायला लागले and then I went into another bus.
चांगली होती वाटतं इथं, चांगली घटना घडली.
<laughs> नाही, एम्बॅरेसिंग होती ती खूप.
अं, तुमचं काय असं बॅड एक्सपिरियन्स होता दोन हजार तेवीस?
आता बॅड एक्सपिरियन्स लक्षात येत नाही, मी फॉरगेट करतो.
दोन हजार तेवीस संपलंय आता ऑलमोस्ट, तर काय नवीन वर्षाचा संकल्प आहे?
अम, तिन्ही वेळेस जेवायचं.
दोन हजार तेवीस मध्ये उपवास केला का पूर्ण वर्ष?
म्हणजे असं जेवायला होत नव्हतं एवढं, स्किप व्हायचे मी.
लाईक हेल्दी, हेल्थवर वेट गेन करायचं.
हा, वेट गेन करायचं, you can say that.
Okay, तुमचं?
प्रोक्रास्टिनेट नाही करायचंय.
Best.
Always, yeah.
Day dreaming.
Day dreaming, yeah, and time management घाण आहे माझं.
Oh damn, नाही.
What it is, yeah.
अभ्यास करायचा आहे, करिअर बनवायचं आहे.
तेवीस मध्ये नाही केला?
केलंय, पण ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये अजून लक्ष देईन.
हा.
ठीक आहे, तर आता मराठी महिने मराठी महिने माहिती आहेत आपल्याला?
श्रावण, भाद्रपद, मार्गशीर्ष, बास.
अं, मराठी नववर्ष कोणत्या महिन्यात असतो मराठी?
गुढीपाडवा अ, आत्ता असणार ना, अम, मार्च, एप्रिल.
चैत्र, चैत्र हो.
चैत्र.
ओके, सो क्या काय प्लॅन आहे एक थर्टी फर्स्टचा?
थर्टी फर्स्टचा I spend my time with girlies.
Night out.
Same plan?
Same, yeah.
दोन हजार तेवीस मध्ये काय घडलं चांगलं तुमच्या आयुष्यामध्ये?
माझी दोन हजार तेवीसमध्ये केदारनाथची ट्रिप झाली, जे की दुसऱ्यांदा चांगला अनुभव होता आणि अ, म्हैसूर उटीची परत एकदा फ्रेंडसोबत ट्रिप झाली. हे दोन्ही चांगले मेमोरेबल.
अरे वा, तुमचं काय होतं?
ॲक्च्युली माझ्यासाठी तर आलं आणि गेलं वर्ष, त्यामुळे <laughs> खूप क्विक होतं, असं काही आठवत नाहीये.
माझ्यासाठी माझ्या बहिणीचं लग्न झालं आणि अ, मी यू केमध्ये तीन वर्षांनी, अ, इंडियामध्ये तीन वर्षांनी आले. सो हे सर्वात मोठं गोष्ट जी यावर्षी घडली ती या दोन गोष्टी होत्या.
छान. अं, काय नवीन वर्षाचा सं- संकल्प असणार?
बारीक व्हायचंय. <laughs> हे असं मी मी कधीच स्वप्नात सुद्धा मी मला बारीक समजू होऊ शकत नाही असं माझं हे आहे. त्यामुळे बारीक होणं, हेल्दी होणं हे सर्वात फर्स्ट रेझोल्युशन आहे.
ओके, हेल्दी राहणं, हेल्दी खाणं.
हेल्दी राहणं, हेल्दी खाणं, हेल्दी राहणं.
ठीक आहे, तुमचं काय संकल्प?
Same, better lifestyle lifestyle changes करायचे आणि बेटर करायचे लाईफस्टाईल.
तुमचं?
सेमच आहे, फिट व्हायचंय हेल्थ वाईज.
तुम्हाला काय वाटतं, यांचं पूर्ण होणार का संकल्प?
नाही, होईल होईल नक्की, कारण अं, सगळे अं, सगळे काम करतायत त्याच्यावर. या या exactly, हो, माझं तेच आहे, अं, थोडं हेल्दी व्हायचं आणि या वर्षामध्ये न्यू बुक्स वाचायचं रिझॉल्युशन आहे, जे की मागच्या दोन वर्षापासून म्हणतोय, पण यावर्षी होपफुली करेल मी.
Yes yes sure, होईल होईल, नक्कीच नक्कीच. तुमचं?
सेम, मागच्या सहा वर्षापासून आहे तेच, थोडं हेल्दी व्हायचं, खा हेल्दी खायचं. Let see.
मागच्या सहा वर्षापासून अजून नाही झालं.
हो, आता काय म्हणजे पुलं म्हणतात तसं संकल्प करायचा, झाला तर ठीक, नाही तर पुढचं वर्ष आहेच.
अरे वा, यांच्याकडे सगळं रेडी आहे, म्हणजे प्रत्येकाला बॅकअप प्लॅन रेडी आहे प्रत्येक गोष्टीचा.
नाही, असं काही नाही.
मग थर्टी फर्स्टचा काय प्लॅन आहे तुमचा?
नाही काही, डाळ भात.
सध्या तरी काही प्लॅन नाहीये, सडन होऊ शकतो काहीतरी, माहित नाही.
तुमचा काय प्लॅन आहे?
घरी रेस्ट करणं.
एक घरात लग्न आहे तर त्याची उद्याला मेहंदी आहे, त्यामुळे मेहंदीमध्येच वेळ जाईल.
दोन हजार तेवीस मधली चांगली घटना कोणती घडली?
काहीच नाही. Two thousand twenty three is was very hard for नाही.
अ, एवढं तर घडलं की आमची फॅमिली सगळी अशी खूप लांब लांब होती, जास्त कनेक्शन नव्हते. तर ह्या वर्षी सगळे एकदम एकत्र आले, खूप छान छान दिवस गेले.
वाईट काय घडलं दोन हजार तेवीस?
अ, वाईट असं की खूप अ, गोष्टी करायच्या होत्या त्या राहून गेल्या. काही कोर्सेस वगैरे करायचे होते, नवीन गोष्टी करायच्या होत्या, त्या राहून गेलेल्या आहेत खूप साऱ्या.
ठीक आहे, आता हे जे ते जानेवारी इंग्रजी कॅलेंडरचा महिना आहे, आपले मराठी किती महिने आहेत?
काय माहित, <laughs> माझ्या लक्षात नाही.
कोणते कोणते महिने आहेत?
चैत्र, वैशाख, आषाढ, श्रावण, भाद्रपद एवढे हे लक्षात आहे.
ओके, ग्रेट. ठीक आहे, तर दोन हजार चोवीस मध्ये अशी काय गोष्ट आहे तुम्ही स्वतःमध्ये चेंज करणार आहात?
तर फर्स्ट ऑफ ऑल तर सेल्फ लव्ह लय इम्पॉर्टंट आहे.
दोन हजार तेवीस मध्ये दुसऱ्याला करत होता का?
म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल का स्वतःवर जास्त लक्ष देणार आणि second two thousand twenty four accept खूप केलंय ना का कॉलेज लाईफ वगैरे एन्जॉय करायचं, तर सगळं प्लॅनिंग सक्सेस व्हायला पाहिजे तेच.
तुझं काय आहे?
अ, मला डान्स वगैरे शिकायचं आहे ह्यावेळेस. मागच्या वेळेस खूप लॉंग लॉंग केलं, ह्यावेळेस शिकायचंय, डान्सर शिकायचंय.
दोन हजार तेवीस मध्ये कोणती चांगली गोष्ट घडली?
एक चांगली झाली की लाईक फ्रेंड्स खूप सारे झाले न्यू स्कूलमध्ये वगैरे. सो आम्ही हँगआउट केलं टू थाउजंड ट्वेंटी.
तुझी काय होती तेव्हा?
मी आता सध्या तरी माझे खूप फ्रेंड्स नाही झालेत, कारण की मी आहे तिथंच आहे, त्यामुळे तरी जरा बाहेरचा एक्सपिरियन्स नाही, त्यामुळे ह्याच्यासोबत फिरणं चालू आहे.
ठीक आहे, काय असं वाटतंय काय वाईट घटना घडली दोन हजार तेवीस?
वाईट म्हणजे ॲज अ स्टुडंट मार्क्स थोडे लो झाले आफ्टर टेन्थ, बट प्रोग्रेस तशी चालू आहे.
सेम सेम मार्क्स वगैरे.
ठीक आहे, आता जानेवारी दोन हजार चोवीस हे तर इंग्रजी नवीन वर्ष आहे. तुम्हाला मराठी अं, नवीन वर्ष कधी असते माहिती आहे का?
गुढीपाडव्या दिवशी I guess.
Okay, आणि को कोणते कोणते महिने आहेत मराठी नववर्षामध्ये?
तेवढं नाही माहिती.
एक दोन महिने सांगू शकताल मराठी?
आषाढ, मार्गशीर्ष समथिंग.
ठीक आहे. दोन हजार तेवीस मधली अशी गोष्ट जी तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये बदलायची, बदल करायची आहे तुमच्यामध्ये?
First of all behaviour change करायचा आहे आणि सम रॅन्डम थिंग्स जे घरी होतात त्याच्याकडून असं जास्त स्ट्रेस आउट नाही व्हायचं आहे, फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची आहे.
तुझं काय असणार आहे?
तर की नवीन काय अजून शिकायला भेटेल तर मार्क्समध्ये प्रोग्रेस आणायचे फर्स्ट ऑफ ऑल, आणि नवीन अजून काय शिकता येईल तसं शिकायचे.
जानेवारी दोन हजार चोवीस हे इंग्रजी नववर्ष आहे आणि मराठी नववर्ष कोणत्या मराठी महिन्यात असतं?
मार्च.
मराठी महिना सांग.
हम्म, मराठी महिना गुढीपाडवा.
गुढीपाडवा माहिती, मार्च मध्येच गुढीपाडवा.
मार्चमध्येच.
वर्षाचं नाव आठवत नाही ऍक्च्युली.
चैत्र वैशाख.
चैत्र चैत्र.
चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ.
येस, चैत्र चैत्र चैत्र.
ठीक आहे. दोन हजार तेवीस मधली कोणती घटना अं, चांगली घडली तुमच्या आयुष्यामध्ये?
दोन हजार तेवीस मध्ये अं, जसं आमचं आता ट्रिप होणार आहे, तर आम्ही ट्रिप प्लॅनिंग केली आहे, तर ते एक्झिक्यूट होणार आहे आता. आणि एक्झाम पण पास केलेत बरो बरेच पैकी, तर एक्झाम्स पण आता पुढचे प्लॅनिंग करणार आहे.
तुझं काय होतं चांगली गोष्ट दोन हजार तेवीस मध्ये?
काय नाही, इंडिया वर्ल्ड कप फायनल मध्ये गेली ते सगळ्यात चांगलं होतं.
तुझ्या काय वैयक्तिक आयुष्यामध्ये काय?
हम्म, काय नाही, असं टेक्निकली असं नवीन काहीतरी शिकायला भेटतं, डेव्हलपमेंट झाली, असं नवीन टेक्निक्स वगैरे काय म्हणतात आपलं, टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट झाली, तेवढंच बाकी.
तुझं काय?
काय नाही, आम्ही तिन्ही बी एम सी सीमध्येच आहे र कॉलेजमध्ये शिकायला, ए सी सी ए करतो आहे. आणि मार्च महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये मी फेल झालतो, म्हणजे एक पेपर फॉर्टी नाईननी फेल झालतो, पण मार्चमध्ये पास झालो. तर पास झाल्यावर मी म्हणजे माझ्या फॅमिलीबरोबर बाहेर फिरायला गेलतो हम्पीला. सगळ्याला जायला पाहिजे हम्पीला, खूप मस्त जागा आहे, अतिशय चांग चांगली जागा आहे, क- खूप स्वस्त आहे. सगळ्यांनी फक्त फिरायला पाहिजे. मी पण हेच म्हणतो की टाईम राहत नाही, सगळ्यात जास्त टाईम फॅमिलीला दिला पाहिजे, बस एवढंच, बाकी काही नाही.
अं, वाईट वाईट काय वाटतं दोन हजार तेवीस मध्ये काय मिस झालं असं वाटतं का?
असं मिस तर काही नाही झालं, फक्त असं काही नाही आहे, असं आठवत नाही असं लगेच, पण हां.
ठीक आहे. तर काय कुठ कोणती अशी गोष्ट तुला दोन हजार चोवीस मध्ये तुझ्यामध्ये चेंज करायची?
डिसिप्लिन बरंचपैकी डिसिप्लिन, कारण तेवीस खूप असं आयडियल गेलं आहे माझ्यासाठी. मी एवढं काय डिसिप्लिनमध्ये नव्हतो. बरंचपैकी चेंज आणायचं आहे माझ्या नेचरमध्ये आणि लाईक वर्कआउट वगैरे.
तुझं काय असणार आहे?
माझं तर नाही, मी कधीच असं निगेटिव्ह थिंग नाही पकडत माझ्या माइंडमध्ये. सगळं जे काय होतं
इम्प्रूव्ह करायचं आहे, काय चेंज करायचं?
इम्प्रूव्हसाठी अजून फ्रेंड्स बनवायचे आहेत मला. दोन हजार हा दोन हजार तेवीस मध्ये सगळ्यात कमी फ्रेंड्समध्ये मी कॉन्टॅक्टमध्ये होतो.
सोशल.
म्हणजे बावीस पर्यंत सगळ्यात जास्त फ्रेंड्स होते, तेवीस मध्ये खूप कमी झाले. आता वापस ते इम्प्रूव्ह करायचे आहेत मला.
तुझं काय असणार आहे?
काय क्वेश्चन काय होता?
न्यू इयर रेझोल्युशन काय असणार?
न्यू इयर रेझोल्युशन असं काय नाही, आता आमचा थर्ड इयर संपतोय तर नवीन लोकांना भेटायचं, अं, जे जेवढं सोसायटीसाठी करू शकतो तेवढं, बाकी काय नाही, एन्जॉय फक्त.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न, काय प्लॅन आहे थर्टी फर्स्ट?
थर्टी फर्स्टचा आमचा मित्राचा बर्थडे आहे उद्या.
मित्राचा बर्थडे आहे.
फुल मजेत राडा.
हो येस, थर्टी फर्स्टचा बर्थडे.
मित्राची पार्टी.
मित्राची पार्टी आहे.
येस.
येईल नाही, येईल का नाही तो माहित नाही, आम्हीच जाऊ नाही तर मग.
आम्हीच जाऊ नाही तर.
Yes Shreyas, if you are watching this, आम्ही सांगू त्याला.
श्रेयस भाई पार्टी दे बाबा यांना, नाहीतर तुझा न्यू इयर बरबाद होऊन जाईल दोन हजार
दोन हजार चोवीस पूर्ण बर्बाद करेल जर उद्या भेटला नाही तर.
तुझ्या आयुष्यातली दोन हजार तेवीस मधील एक चांगली घटना कोणती होती?
चांगली मला हे फ्रेंड्स भेटले आणि वाईट बीसीए घेतलं.
बरं, फ्रेंड्स भेटले, फ्रेंड्सला विचारत ही ही भेटली चांगली घटना घडली का तुमच्यासाठी वाईट घटना घडली?
परत मलाच भेटायचंय नीट.
चांगली भेटली.
फ्रेंड्स पण बॅक करतायत एकमेकांना, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, तर मला एक मराठी नव मराठी नववर्ष कधी असते सांगा. एक चार मराठी महिने सांगा फक्त.
मला नाही माहिती.
चैत्र, वैशाख, माघ, मार्गशीर्ष, श्रावण, भाद्रपद.
आता थर्टी फर्स्टचा काय प्लॅन आहे तुमचा सगळ्यांचा?
काहीच नाही, आपलं नाही येते, आपलं मराठी वर्ष मार्च मध्ये चालू होतं, सो आता नाही आम्ही काय करणार.
गुढीपाडव्याला सेलिब्रेट करता? काहीच नाही सेलिब्रेट करत तुम्ही थर्टी फर्स्टला? काहीच नाही,
काहीच प्लॅन नाहीये, घरी जाऊन झोपायचं.
पहिला चांगली घटना सांग.
चांगली घटना म्हणजे मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, प्रीला बसलो होतो आणि मेन्सला उडलो मी. वाईट घटना म्हणजे अशी सांगायची, एक गाई पाळली होती, तिने चारा खाल्ला, पाणी पिली आणि नंतर लगेच अंग टाकायला लागली. पण भाऊ हा विषय काहीसाठी नाही आहे.
हो समजला समजलं समजलं. ठीक आहे ठीक आहे. मराठी महिने किती आहेत आणि कोणते कोणते आहेत?
मराठी महिने मार्गशीर्ष,
चार मराठी महिन्याचे नाव सांग.
मराठी महिने श्रावण.
ओके, श्रावण, श्रावण तर कॉमन आहे. ठीक आहे. एक
श्रावण, मार्गशीर्ष, भाद्रपद आणि कार्तिक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. थर्टी फर्स्टचा काय प्लॅन आहे मग?
थर्टी फर्स्टचा काही प्लॅन नाही भाऊ, मी तर सध्या काही घेत नाही, पण घेणार आहेत त्यांना सांभाळायचं आता तेवढाच प्लॅन आहे.
माझं पूर्ण वर्ष खूप धमाल होतं, कारण माझा बर्थडे मी मोठा सेलिब्रेट केला, दोन चार ट्रिप्स मारल्या आहेत इंटरनॅशनल, त्याच्यामुळे हां खूप छान होता. असं एक गोष्ट नाही सांगू शकत मी. खूप नवीन फ्रेंड्स बनवले, काही फ्रेंड्स, मी पुण्यात नसते, मी लंडनला असते, तर ह्या मला भेटायला आल्या होत्या तिकडे, तिकडेही आम्ही धमाल केली. आता इथे येऊनही आम्ही मी परत धमालच करते. सो खूप पूर्ण वर्ष खूप धमाल होतं.
ओके, तुमच्यासाठी?
नाही, माझी सगळी वर्ष सारखीच असतात, पण नॉर्मल आहे सगळं आणि छान आहे.
अ, आम्ही हिच्याकडे वीस बावीस दिवस राहायला गेलो होतो लंडनला, सो ते आमच्यासाठी खूपच मस्त झालं. कोरोनापासून थोडंफार वाईट चालूच आहे फॅमिलीजमध्ये, पण ठीक आहे, म्हणजे ते चालूच राहणार, पण त्यातनं पण काय आनंद घेता येईल असं आम्ही बघून चाललोय पुढे. हा, आम्ही असं एकमेकांना दुःख कमी करून पुढे चाललोय.
आम्ही अगदी